महायुतीच्या विजयाने मिळवलेले वर्चस्व आणि स्थानिक पातळीवरील बदल सगळ्यांचा राज्याच्या राजकारणावर मोठा प्रभाव पडला आहे. या परिस्थितीत राज्यातील प्रमुख पक्षांचे नेतृत्व बदलणे अपरिहार्य झाले आहे. या बदलांचा पक्षाच्या आगामी रणनीतीवर, संघटनात्मक बळकटीवर मोठा परिणाम होणार आहे. चला तर भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, sharad pawar आणि ajit pawar गट या प्रमुख पक्षातील नेतृत्व बदलांवर आणि त्यामागील कारणावर, त्यांच्या संभाव्य होणाऱ्या परिणामावर सविस्तर चर्चा. नमस्कार, मी शशांक आणि आपण पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. भारतीय जनता पक्ष भाजप भाजपसाठी महाराष्ट्र हे नेहमीच राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे राज्य राहिले आहे. महाराष्ट्रातील भाजप, शिवसेना, शिंदे गट सरकारने राज्यात सत्ता स्थिर ठेवली असली तरी आगामी निवडणुकीसाठी पक्षाला आपले नेतृत्व अजून भक्कम करायचे आहे. सध्याचे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिमंडळात महसूल मंत्री म्हणून स्थान देण्यात आले आहे. पक्षाच्या एक व्यक्ती आणि एक पद धोरणानुसार बावनकुळे यांना प्रदेशाध्यक्षपद सोडावे लागणार आहे. त्यांच्या कार्यकाळात पक्षाने काही निवडणुकांमध्ये चांगले यश मिळवले, परंतु आगामी निवडणुकीसाठी नव्या नेतृत्वाची आवश्यकता जाणवते. भाजपच्या आगामी राष्ट्रीय अधिवेशनात नवीन प्रदेशाध्यक्ष पदाची निवड होईल. हा बदल पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी महत्त्वाचा ठरेल. माजी मंत्री आणि कुशल संघटक रवींद्र चव्हाण यांचे नाव भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी बळकट मानले जात आहे. त्यांचा अनुभव पक्षासाठी फायदेशीर ठरू शकतो. या नेतृत्वामुळे पक्षाला नव्या जोमाने काम करता येईल. संघटनात्मक बळकटी आणि स्थानिक पातळीवर प्रभावी प्रचार आणि आगामी निवडणुकींमध्ये यश मिळवण्यासाठी हा बदल निर्णायक ठरेल. काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात पूर्वी जितका प्रभावी होता तितका आज राहिलेला नाही. विधानसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का पक्षाला बसला आहे. सध्याचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारता राजीनामा पण दिला आहे. पक्षाला आता नव्या नेतृत्वाची आणि संघटनात्मक पुनर्जीवनाची तातडीने गरज आहे. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी अनेक नावे चर्चेत आहेत. पक्षाला अनुभवी आणि जोमदार नेतृत्वाची आवश्यकता आहे. काँग्रेसचे चर्चेत असलेले नाव म्हणजे balasaheb thorat. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी प्रमुख मानले जात आहे. प्रदीर्घ अनुभव असलेले balasaheb thorat यांची प्रदेशाध्यक्ष पदाकरिता निवड जवळपास निश्चित मानली जात आहे. दुसरे नाव म्हणजे अमित देशमुख. तरुण आणि अनुभवी नेते अमित देशमुख यांनी संघटनात्मक बळकटीसाठी प्रबळ पर्याय मानले जात आहे. तिसऱ्या नावाकडे वळता विश्वजित कदम. काँग्रेसच्या युवा नेतृत्वातील एक प्रभावी चेहरा म्हणून विश्वजित कदम यांना निवडण्यात येऊ शकते. यशोमती ठाकूर. काँग्रेसच्या महिला नेतृत्वातील एक महत्त्वाचे नाव असून यशोमती ठाकूर यांनी जबाबदारी दिली जाऊ शकते. या सर्व नेतृत्वामुळे काँग्रेसच्या नव्या विचारसरणीसह काम करण्याची संधी मिळेल. स्थानिक पातळीवरील जनधार मजबूत करण्यासाठी, पक्षाची गड उभारण्यासाठी हा बदल महत्त्वाचा ठरेल. sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट विधानसभेतील पराभवामुळे अस्वस्थ आहे. पक्षातील फूट आणि पराभवामुळे संघटन कमकुवत झाले आहे. सध्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा कार्यकाळ संपलेला आहे, परंतु त्यांच्या अनुभवी नेतृत्वामुळे जयंत पाटील यांच्या इतका समर्थ पर्याय चेहरा नसल्याचा पक्षाला त्यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवण्याची शक्यता आहे. या नेतृत्वामुळे राष्ट्रवादी sharad pawar गटाला स्थानिक पातळीवर बळकटी आणि संघटनात्मक स्थैर्य मिळू शकते. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट.
ajit pawar गटाचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी विधानसभेत चांगली कामगिरी केली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीतील अपयशामुळे त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. परंतु विधानसभेत पक्षाने केलेल्या चांगल्या कामगिरीमुळे त्यांना अभय दिले जाऊ शकते. पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्षपदासाठी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो. अजित पवार गटासाठी नेतृत्व बदलाने पक्ष संघटित नवी ऊर्जा आणण्याची संधी मिळू शकते. भाजपसाठी नेतृत्व बदल हा संघटनेची बळकटी वाढवण्यासाठी आणि आगामी निवडणुकीत नव्या रणनीती आखण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. तर काँग्रेससाठी हा बदल पक्षाला नव्या दिशेने काम करण्यासाठी संधी देईल. sharad pawar आणि ajit pawar यांच्या नेतृत्व बदलाने पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये नव्या आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो. सत्ताधारी महायुती सत्ता टिकवण्यासाठी सर्वोपरी प्रयत्न करेल, तर महाविकास आघाडी सत्ता मिळवण्यासाठी नव्या रणनीती आखेल. महाराष्ट्रातील पक्षीय नेतृत्वातील हे बदल राजकीय समीकरणांना नव्या दिशेने वळवतात. पक्षांसाठी हे बदल निर्णायक असून आगामी निवडणुकींवर त्यांना थेट परिणाम होईल. महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्यावर नेतृत्व बदलांचा प्रतिसाद दीर्घकाळ उमटेल. तुमचे यावर काय मत आहे कमेंट्सद्वारे आम्हाला कळवा आणि अशाच दर्जेदार विश्लेषणासाठी आमच्यासोबत राहा. Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.